माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सर्व जिल्ह्यातील राजकारणाच्या धक्कादायक घडामोडी कमी होण्याचे नाव सध्या तरी दिसत नसून माजी गृहराज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे यांच्यानंतर आता सोलापूरच्या माजी महापौर शोभा बनशेट्टी यांनी पती श्रीशैल बनशेट्टी यांच्यासह जय महाराष्ट्र म्हणत बुधवारी सायंकाळी शिवसेना शिंदे पक्षाचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला. आश्चर्याची बाब म्हणजे यावेळी भाजपवर नाराज होऊन काँग्रेसमध्ये रमलेले प्राध्यापक अशोक निंबर्गी हे देखील या पक्षप्रवेशाच्या वेळी उपस्थित होते. माजी गृहमंत्री सिद्धराम म्हेत्रे, करमाळ्याचे आमदार नारायण पाटील, लोकसभा संपर्कप्रमुख महेश साठे या पक्षप्रवेशांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या जिल्हा महिला आघाडीच्या अनिता माळगे, श्रीशैल बनशेट्टी, प्रियंका परांडे आदी शिवसेनेचे नेते व पदाधिकारी उपस्थित होते. माजी महापौर असलेल्या शोभा बनशेट्टी यांच्या परिवाराची मोठी राजकीय पार्श्वभूमी असून नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत ते शहर उत्तर मतदारसंघातून इच्छुक होते. मात्र पक्षाने त्यांना तिकीट नाकारल्याने भाजपा सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिला होता. माजी महापौर शोभा बनशेट्टी यांनी स्थानिक नेतृत्वाने त्यांचं जाणून बुजून वैयक्तिक त्रास दिला जात असल्याची तक्रार करूनही अथवा उपाय न केल्याची खंत त्यांनी अनेकदा व्यक्त केली. त्यामुळे त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेण्याचं योग्य असल्याचं भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.